नमस्कार, आज आपण करणार आहोत मुगाचे डोसे. आपण रात्रीचं मूग भिजत घालायचे आहे. एक वाटी आपण तांदूळ भिजत घातलेले आहे. तांदळामुळे कुरकुरीत होतात हे डोसे आणि खूप हेल्दी आहेत. आपण रात्रीच तीन वाटी मी मूग भिजत घातलेले आहे आणि एक वाटी मी तांदळ तांदूळ घेतलेले आहे. तर आता पहा, सकाळी छान ते भिजून झालेले आहेत. तर आता आपल्याला ते वाटून घ्यायचे आहे. तर वाटताना काही प्रमाणात मूग आणि काही थोड्याशा प्रमाणात त्याच्यामध्ये तांदूळ घेऊन दोन्ही एकत्र वाटायचे, म्हणजे ते छान मिक्स होईल. आणि एकदम बारीक याची पेस्ट वा वाटून घ्यायची आहे का जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. कारण आपण मूग सालीसकट वापरत आहोत, तर तुम्ही जाडसर वापरलं तर ते साल अशी राहण्याची शक्यता आहे, म्हणून वाटून घेताना हे एकदम बारीक वाटून घ्या. आता बघा, मी वाटणामध्ये हिरवी मिरची आणि जिरं आणि मीठ घालून घेतलेलं आहे. तर हे तुम्ही छान एकदम बारीक पेस्ट करून घ्या आणि नंतर सगळं बॅटर एकत्र करून ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. वाटल्यानंतर हे तुम्ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं चांगलं भिजू द्या. तोपर्यंत आपण छान खोबऱ्याची चटणी करून घेऊ. तोपर्यंत हेही चांगलं सेट होऊन जाईल. यावर चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही वाटताना घालू शकता किंवा असं वाटून झाल्याच्यानंतर घातलं तरी चालेल. थोडासा चिमूटभर सोडा घाला, म्हणजे व्यवस्थित फुगू फुगून येईन हे पीठ. आणि हे आंबवलेलं नाही आहे, कोणाला जर आंबवलेले पदार्थ खायचे नसेल तर त्यासाठी हा अप्रतिम डोसा आहे. आता आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. तर आपण नारळ फोडून त्याचे काप करून घेतलेले आहे खोबऱ्याचे. त्यामध्ये आपण घातली आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि एक ते दोन कढीपत्त्याच्या तिरमी त्या आपण धुवून स्वच्छ हे करून घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपण यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, आपण लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर आता आपण हेही छान वाटून घेऊया. आता लिंबू पिळून झाले माझं. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेतले. पाणी घालून थोडंसं जास्त बारीक करून घ्या हे. यामध्ये तुमच्याकडे चणे असेल तर चणे टाका किंवा भाजलेल्या डाळी असेल तर त्याही टाकल्या तरी चालेल. याने आपली चटणी छान मिळून येते मस्त. नुसती खोबऱ्याची केली तर मग असं थोडं एकीकडं पाणी सुटतं आणि एकीकडं खोबरं राहतं, त्यामुळं थोडंसं डाळी किंवा थोडेसे शेंगदाणे भाजून घातले तरीही चालतात. आता आपण याला छान फोडणी देऊन घेऊया. आता फोडणीसाठी थोडंसं तेल घेतलं आहे मी, त्यामध्ये आपण मोहरी तडतडून दिलेली आहे आणि चार पाच लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि यावर घालायचा आहे कढीपत्ता आणि आपल्याला यावर हिंग घालून घ्यायचा आहे. आता ही आपली फोडणी तयार आहे. आता हिला थोडंसं छान आपल्याला परतून द्यायचं आहे आणि त्यानंतर ही गरम गरम फोडणी आपल्याला आपल्या या जे आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे त्यावरती ओतून घ्यायचे आहे. अशी छान या फोडणीने आपल्या खोबऱ्याच्या चटणीला टेस्ट येते. मग तुम्हाला फो खोबऱ्याची चटणी गरम करण्याचीही गरज लागत नाही. या पद्धतीने चटणी खूप छान लागते. जर तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं हिरवी मिरची जास्त घातली तरी चालेल. आता मी घरात लहान मुलगी आहे, तिला जास्त तिखट नाही जमत, त्या हिशोबाने केलेलं आहे. आणि फोडणीच्या मिरच्या आपल्याला फक्त वरून अशा अख्ख्या घालायच्या आहे. जर तुम्हाला स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही असे दोन तुकडे करून घातले तरी चालेल. हा आपली छान किती सुंदर कलर आलेला आहे चटणीला. वरून मी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि आपली ही खोबऱ्याची चटणी रेडी झालेली आहे. बाजूलाच बघा बॅटरही आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण लगेचच डोसे बनवून घेणार आहोत. तर आता परफेक्ट आपली ही चटणी पहिली रेडी झालेली आहे, एकदम छान अशी. आता आपल्याला डोसे बनवण्यासाठी मी लोखंडाचा माझ्याकडं प्लेन तवा आहे तो घेतलेला आहे. तो पहिला स्वच्छ पुसून त्यावर आपल्याला तेल सगळीकडे लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपले डोसे बनवताना ते चिकटणार नाही आणि डोसे खूप छान होतात. हे छोट्या छोट्या टिप्स आहेत, याही तुम्ही समजून घेत जा. आता आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि हे पहा बॅटर असं व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालून तुम्ही पातळ करून घेऊ शकता. आता हा तवा तापला आहे. टिश्यू पेपरने आपल्याला एक्स्ट्राचे तेल काढून घ्यायचे आहे, असं पुसून स्वच्छ घ्यायचं आहे, जेणेकरून आपला डोसा छान निघेल. आता पहा तवा गरम झाला आहे आणि आपण बॅटर एक चमचा घालून घेत आहोत आणि ते गोल गोल दिशेने फिरून असं छान डोसा करून घ्यायचा आहे.
पहिलाच डोसा आहे आपला, पण तरीही ह्या तव्यावर खूप छान निघतात. तुम्ही आता पाहू शकता. एकदा तवा तापला की हे डोसे पण पटपट निघतात. अगदी दोन मिनिटात हा डोसा तयार होतो. यावर थोडंसं वरून तेल घालून घ्यायचं आहे डोश्यावरती आपल्याला. पहा किती छान मस्त झालेला आहे तो. आता एकदम सहज आपण उलटणी घातलेली आहे आणि तो निघालेला आहे. कुठेही चिकटला नाही, काय नाही. मी उलटा का करून दाखवला तुम्हाला की पहा किती सुरेख तो भाजला गेलेला आहे सोनेरी कलरवरती. अशी आपली डोसा आणि चटणी मस्त रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरे एक दोन डोसे करून दाखवते. एकच चमचा आपल्याला याच्यासाठी पुरेसा आहे एका डोशासाठी आणि तो गोल गोल फिरून घ्यायचा आहे. मी तव्याला पाणीसुद्धा लावलं नाही तरीही डोसे खूप छान निघतात. जर आपल्याला तांदळाचा डोसा बनवायचा असेल तर प्रत्येक वेळेस थोडंसं पाणी शिंपडून तो तवा स्वच्छ करावा लागतो, त्यानंतरच आपल्याला डोसा घालावा लागतो. पण यामध्ये नाही केलं तरी चालतंय. डोसे लगेच असे बाजूला निघतात हे आणि तांदळामुळे त्याला एक थोडासा असा कुरकुरीतपणाही आलेला आहे आणि खूप पौष्टिक आणि चविष्ट असे हे मुगाचे डोसे आहेत. कधी आपण अंज आजारी माणसं असेल तर त्यांना हलकं अन्न द्यायचं असतं, तर अशा पद्धतीने आपण त्यांना मुगाचे डोसे देऊ शकतो. कारण हे आंबवलेलं पीठ नाही आहे. आपण रात्री फक्त मूग भिजत घालून वाटण करून लगेच आपण केलेले आहे, त्यामुळे यांनी कोणताही आजारी माणसांना प्रॉब्लेम येणार नाही. असे तुम्ही त्यांना करून देऊ शकता आणि आपल्यालाही खायला खूप टेस्टी अशी ही नाश्त्याला रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करू शकता. पहा आता मी दु तुम्हाला बाकीचे डोसेही करून दाखवलेले आहेत. छान असे पटपट डोसे आपले निघतात, फार वेळ जात नाही याला भाजायला. टाकल्यानंतर दोनच मिनिटात आपला डोसा रेडी होतो. तर आता आपण मी बाकीचे डोसे करून घेते आणि आपण हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.